नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शूलपाणी आता शेवट शूलपाणीचा आहे. फक्त 5 किलोमीटरची शूलपाणी आता राहिलेली आहे. बघू शकता, आम्ही आता गोरा कॉलनीपर्यंत आलेलो आहोत. या ठिकाणी रात्री आमचा जो मुक्काम होता तो मुक्काम माथासर ह्या ठिकाणी होता. आता चालत चालत आम्ही गुजरातमधून गोरा कॉलनीपर्यंत आता जात आहोत. ह्या ठिकाणी आता गोरा कॉलनीला आमचं दुपारचं जेवण राहील. या ठिकाणी आम्ही सर्व, मी हरिभक्तपरायण <clears throat> युवा कीर्तनकार संतोषजी महाराज शिंदाडकर, तसंच माझ्यासोबत आमच्यासोबत चालत असणारी एक भोपाळचे त्या ठिकाणी सागर जिल्हा ना?
सागर जिला.
सागर जिला और तहसील?
खुरई.
खुरई तहसील, सागर जिला, माने संगम के पास.
हाँ.
संगम के पास गाव है ना अपना?
हाँ, नर्मदा जी.
हां, संगम. तर उत्तर तटाला, दक्षिण तटाला अमरकंटकपासनं ओंकारेश्वरपर्यंत प्रवास करत असताना यांचं गावामध्ये लागत असतं. बाबा ह्या ठिकाणी रामानंदी परंपरेचे आहेत, हनुमंतरायाची सेवा करतात. खूप बाबांच्या चोपाया तुळशीदासजींच्या पाठ आहे. तर त्या ठिकाणी बाबा आणि आम्ही सत्संग करत चाललेलो आहोत. तर त्या ठिकाणी खूप आनंद येतो आहे. बाबांच्या पायात बघू शकता, बिना चपलीची बाबा प्रदक्षिणा करत आहे. शूलपाणी झाडीतून चालणं खूप कठीण असतं. बिना चपलीची प्रदक्षिणा बाबा ह्या ठिकाणी करताय. चप्पल घालून त्या ठिकाणी शूलपाणीमध्ये त्रास होत असतो. बाबा बिना चपलीची 3600 किलोमीटरची प्रदक्षिणा करत आहे. खूप त्या ठिकाणी आनंद येतो. मैयाच्या तटावर सर्वसामान्य वेशामध्ये सुद्धा महान तपस्वी साधूंचं त्या ठिकाणी दर्शन होतं. संत कोणत्या वेशामध्ये येतील त्याचा भरोसा नाही. संत आणि भगवंत या दोघांचा परिचय होणं एकाएकी शक्य नसतं. सर्वसामान्य वेशातसुद्धा साधू राहतात. तर बाबा त्या ठिकाणी ग्रस्ती असतानासुद्धा हनुमंतरायाची सेवा करतात. बाबांना अक्षर ओळख नाही आहे, तरी बाबाचं पूर्ण तुलसी रामायण त्या ठिकाणी मुखोद्गत आहे. बाबाजी, थोड़ा कुछ ऐसी चौपैया सुनाइए जो जिसमें थोड़ा सा संत का वर्णन हो. ऐसी कोई चौपाई हो तो थोड़ी सी गा के हमें बताइए. गा के बताइए, नहीं तो सुंदरकांड की कोई चौपाई हो अच्छी तो गा के उसका अर्थ सहित व्याख्यान कीजिएगा.
राम राम रटते रहो जब घट में रहे प्राण. दीनानाथ अनाथ की जब झनक पड़ेगी कान. फल वृक्ष ने भके नदी ने पीवे नीर, पर स्वार्थ के कारण साधु ने धरो शरीर. राम राम के बू करो, धरे रहो मन धीर.
नर्मदे हर.
कारज भी सुधार हैं, कृपा सिंध रघुवीर. कल्प कोट काशी बसे, मथुरा कल्प हजार. एक निवस सरजू बसे, तुले न तुलसीदास.
जय.
बोलो सियावर राम
चंद्र भगवान की जय. तो उसका अर्थ क्या हुआ? अर्थ बताइए.
अच्छा.
हाँ.
इसका पूरा?
हाँ, जितना हो सके उतना बताइए थोड़ा शॉर्टकट में. तुलसी बाबा का क्या कहना है?
क्या कहना? फल फल कभी नहीं, फल वृक्ष कभी नहीं खाते.
हाँ. अच्छा.
फल वृक्ष नहीं भके.
हाँ.
नदी ना पीवे नीर.
हाँ, नदी नीर नहीं पीता.
पीती है. पर स्वार्थ के कारण है.
हाँ.
साधु ने धरो शरीर.
हाँ, पर स्वार्थ के कारण शरीर.
साधु ने धरा शरीर.
अच्छा, तो स्वार्थ के, पर स्वार्थ के कारण.
पर स्वार्थ के कारण.
स्वयं के लिए साधु का जीवन नहीं होता है.
पर स्वार्थ.
परोपकारी, संत परोपकारी है.
हाँ.
बराबर. सुंदर या ठिकाणी बाबांनी संताचं स्वरूप वर्णन केलेलं आहे. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, असं सुंदर बाबांनी त्या ठिकाणी चौपाई सांगितलेली आहे. बघू शकता, सुंदर ह्या ठिकाणी रमणीय असं असणारं गुजरात आहे आणि गुजरातची ही पहाडी आहे. ही शूलपाणीची अंतिम पहाडी. आता 5 ते 6 किलोमीटरची ही पहाडी आहे. खूप या ठिकाणी सीताफळ वगैरे लावलेले आहेत. आम्ही खूप सीताफळांचा आस्वाद घेत आहोत. खूप सुंदर या ठिकाणी मैयाचा तट आहे. इथून आता मैया फक्त 3 किलोमीटर अंतरावर आमच्यापासून वाहत आहे. जवळच त्या ठिकाणी आता सरदार वल्लभभाई पटेलांचा मोठा पुतळा त्या ठिकाणी आहे. सुंदर या ठिकाणी मैयाचं वास्तव्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर बापू, बोलो नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. संतोष महाराज, नर्मदे हर करतो. नर्मदे.